पण चांगलं वाटतंय श्रीला भांडी घासताना बघून मला. आणि श्री रागा रागात पुढे स्कूटी घेऊन बोलला नाही एका शब्दाने माझ्याशी, का तर माझ्यामुळे उशीर झाला.
हा देखील एक माझा भाऊ आहे आणि ही देखील माझी बायको आहे.
एक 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 एकच आहे.
<laughs>
बाकीच्या बाहेर आहेत. एकच आहे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर आज माझ्या आवाजामध्ये तुम्हाला खूप जास्त एनर्जी दिसत असणार आहे, कारण आज मी माझ्या आवडीचं काम या व्हिडिओमध्ये करणार आहे. म्हणजेच आज मी मूवी बघायला जाणार आहे. तर खूप महिन्यानंतर मूवीचा प्लॅन करतोय. मला आठवत नाही की लास्ट मूवी आपण कधी बघितली होती. कधी बघितलेली बाळा? तर तिलाही आठवत नाही की लास्ट मूवी आम्ही कधी बघितली होती. तर आता झालं असं, एक दोन दिवसापूर्वी मला एक ट्रेलर दिसला आणि तो ट्रेलर पाहिला मी आणि तो मला इतका आवडला की ट्रेलर बघूनच मी ठरवलं की नाही, आपल्याला जाऊन हा मूवी बघायचाच आहे. तर आम्ही पनवेलमधल्या ओरियन मॉलमध्ये चाललोय मूवी बघायला. सो जॅकेट घालायचं कारण असं की तिकडे खूप जास्त ए सी चं टेम्परेचर कमी करून ठेवलेलं असतं, त्यामुळे थंडी खूप जास्त वाजते. आणि कोणती मूवी बघायला जातो हे जर तुम्ही विचाराल तर आम्ही चाललोय आता Aarpar बघायला, कारण आपले विषय सगळे Aarpar असतात आणि मूवी देखील तसाच आलेला आहे. तर त्याच्यामध्ये आहे ललित आणि Hruta, Hruta ना, Hruta Hruta क्रश होती
या मुलाची क्रश होती एकेकाळी.
लेजी होता
<laughs> पण काय धोका दिला.
धोका दिला.
झालं झालं लग्न झालं.
हा, पण आता आम्ही निघालो तो मूवी बघायला. बऱ्याच दिवसानंतर निघालो, त्यामुळे एक्साइटमेंट खूप जास्त आहे माझी की कसाही का असेना मूवी थिएटरमध्ये जाऊन बघायची मजा वेगळी असते.
मला आईस्क्रीम दे.
तोंड कुठे गेले तुझं?
ए चावी घेतली का घराची? ते खरं सांग.
तू नाही घेतली? शेवटी कोण आलं?
आता नाही, गाडीचे आहे.
हा घेतली घेतली.
मी कशाला घेऊन गाडीचे
शेवटी आता उघडणार का?
ते काय त्यात चावी आहे गाडीची.
आता स्कूटीच आहे फक्त, मी कशाला घेईन?
चल आता आल्यावरती
दाखव दाखव.
हा, हे काय स्कूटी चावी?
हे बाई, की मेकर आहे, आल्यावरती बोलवू त्याला आपण. अरे रे, खाली आलो, पाऊस पडतोय. मी जायचं होतं स्कूटीवरून, बाईकवरून, पण आता कारने जावं लागेल कारण पाऊस खूप जास्त पडतोय.
जाऊ द्या फुल.
बघा पाऊस किती पडतोय. बापरे, खूप पाऊस आहे. ये हे पुढून ठोकलं तर ठीक आहे रे, रिव्हर्सनी बायकोला काय उडवतो माझ्या.
बायको दिसलीच नाही मला.
कॅप्चर केलं तू?
नाही, कितीही आम्ही मूवीला लवकर निघालो किंवा काहीही झालं तरी आम्हाला लेट कसा होतो का होतो काहीच कळत नाही.
पण लावले किती गाड्या लावल्या? ऐक ना. अरे
आता ट्रॅफिकमुळे लेट झाले. सेवन फोर्टी फायचा शो होता आणि सेवन फोर्टी झाले आणि आम्ही पार्किंग शोधतो आता. सो जाईपर्यंत मूवी चालू नाही झाला पाहिजे, नाहीतर असं होईल की आम्ही ते लिगसीच फॉलो करतो की प्रत्येक मूवीला हा उशीर झालाच पाहिजे.
हा, मुंबईमध्ये पार्किंगचा खूप जास्त त्रास आहे. मॉलमध्ये देखील आम्ही पार्किंगसाठी जात होतो, पण तिथे पार्किंगला इतकी मोठी लाईन होती की आम्हाला बाहेरच मॉलच्या पार्क करावी लागली. हे बघा, मॉलचं पार्किंग आहे आणि फुल पॅक आहे मॉलचं पार्किंग, म्हणजे आतमध्ये टाकायला सुद्धा चान्स नाही काय आपल्याला.
मूवी जरी पावणे आठचा जरी असेल ना तरी त्याच्या आधी बऱ्याचशा काय ऍडव्हर्टाइजमेंट असतात, काही मूवीजचे ट्रेलर असतात, मग राष्ट्रगीत असतं आणि त्याच्यानंतर एल जी आहे सॉरी, त्यानंतर मग परत मूवी स्टार्ट होतो. त्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं गरज नाही, या लोकांसारखं पॅनिक व्हायची गरज नाही.
आम्ही छावा बघायला निघालो होतो.
छावाच मूवी बघितला I think last
शेवट
Chhaava बघितलेला लास्ट आम्ही.
आपण.
छावा बघायला निघालो होतो तेव्हा उशीर झालेला आणि उशीरमध्ये मी स्कूटीचं एक्सेलेटर इतक्या जोरात पिळलं ना की त्याची एक्सेलेटर केबलच तुटली.
शेवट
तुम्हाला तोच किस्सा सांगते. आम्ही ऑन the way
picture लागला.
अगं पोहोचलो, पिक्चर चालू होईल, किस्सा नंतर सांग, मूवी संपल्यावर किस्सा सांग.
हायवे होत, बंद पडली स्कूटी आणि श्री रागा रागात पुढे स्कूटी घेऊन बोलला नाही एका शब्दाने माझ्याशी, का तर माझ्यामुळे उशीर झाला म्हणून. त्या एवढा सेन्सिटिव्ह आहे तर मूवीजच्या बाबतीत, बाप रे, म्हणजे एक सेकंद इकडचा तिकडे नाही झाला पाहिजे. देवा, त्यासोबत मूवी बघणं म्हणजे मला नाही बघायला मिळालं तरी चालतं, त्याचा रागवणं सहन करण्यापेक्षा.
तर हा मूवी बघायला आलो आपण आरपार. बारा सप्टेंबरला रिलीज झालाय. काय झालं, चालू नाही?
क्लीनिंग क्लिनिंग चालू आहे.
क्लिनिंग चालू आहे.
ही फोर ही आहे पण
अगं तुझ्या, तू कोणत्या स्क्रीनला गेली होती?
दुसरी
चालू झालं?
नाही, हे तर चेक. हे चालू झालं बघा, चला चला चला.
चल चल चल. जस्ट मी बघून बाहेर आलो. शंभर पैकी शंभर मार्क. नेक्स्ट या मूवीचा नंबर आहे. रिव्ह्यू आता खाली पार्किंगमध्ये जाऊन देऊया. विचार केला होता की बाहेर आल्यावरती रिव्ह्यू देऊया तुम्हाला, पण आता बरंच काही बोलायचं आहे, त्यामुळे इथे कुठे न देता आपण घरी जाऊन निवांत आपण बोलूया मूवी बद्दल. तर जस्ट मूवी बघून घरी आलो होता आणि काय बोलू आणि काय नको असं होतंय मला अक्षरशः, कारण बऱ्याच दिवसानंतर मूवी पाहिला आणि तो देखील इतका चांगला. म्हणजे बऱ्याचदा काय होतं ना, आपण एखादी मूवी बघायला जातो आणि ती एक्सपेक्टेशनला उतरत नाही आणि आपण आपला हाफमूड करून घरी येतो. बट यावेळेस आमचं तसं नाही झालं. लकीली दोन मिनिटामध्ये प्लॅन झाला, मूवी बघायच्या बघायच्या चला लगेच तिकीट बुक केलं आणि मी मूवी बघायला गेलो सुद्धा. आणि गेल्यावरती जशी ती मूवी स्टार्ट झाली ना, पिक्चरच्या पहिल्या फ्रेमपासून ते शेवटच्या फ्रेमपर्यंत हा मूवी मला एकदम परफेक्ट वाटला. त्यातलं एक गाणं सोडलं तर बाकी ओव्हरऑल मूवी खरंच खूप छान होता. तर माझ्यासोबत हे सगळे होते, यांना देखील विचारा त्यांना मूवी कसा वाटला तो. तुम्हाला आता कसा वाटला मूवी मला जरा सांगा.
असे भाऊजी सांगतील, त्यांना बहुत दर्द हुआ है ये मूवी देखते हुए.
<laughs> त्याचं कारण असं की आत्ता जे आम्ही मूवी बघून आलो ना, ती मूवी आत्ताच्या यूथला धरून बनवलेली आहे, त्यामुळे आता आमचं यूथ बोलेल आता.
बोला बोला भाऊजी बोला.
म्हणजे सांगायचं झालं तर मूवी एकदम भारी आहे. स्टोरी बिरी आता जशी आपल्याला रिअल लाईफ मध्ये जशी सूट होईल तशी स्टोरी. पण जर आता एकच सांगतो तुम्हाला, जास्त काय सांगत नाही. जर बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड जर मूवी बघायला जाणार असतील, ऑलरेडी त्यांचं कुठं काय झालेलं असेल भांडण, तर त्यांनी जाऊ नका बघायला, का तर ते पूर्णच तिथं संपून जायला, तुम्हाला काहीच राहणार नाही त्याच्यामध्ये. असं मूवी आहे. पण मूवी एकदम लय भारी लागला, मस्त इथे
इथं लागला,
लागला एकदम.
लागला,
हो.
दुखला दुखलं दुखलं.
दुखला मूवी बघून खरंच पैसा वसूल मूवी आहे, एकदा नक्की बघा.
ओव्हरऑल आता जे काही चालू आहे, म्हणजे यूथ आत्ताचं जे रिलेशनशिप्स वगैरे असतात यूथच्या आपल्या, कदाचित असं असेल की प्रत्येकाला ती लव्ह स्टोरी कुठे ना कुठे रिलेट करेल. म्हणजे एक हंड्रेड पर्सेंटमधला मी एटी पर्सेंट प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये तो पॅच येत असावा असं मला वाटतंय. आणि पण don't take it personally, त्याच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये त्याचा परत परिणाम होऊन देऊ नका. That is the story only. आणि जर झालं असेल तर विसरा आणि पुढे मूव्ह ऑन व्हा. That's it.
आता फायनल जर काय बोलायचं झालं या मूवीबद्दल तर प्रत्येक यूथने हा मूवी बघितला, प्रत्येक यूथने ना सगळ्यांनीच मराठी मूवी तर बघितलाच पाहिजे, बट त्यातल्या त्यात आत्ताचं जे यूथ आहे ना ते यूथ या मूवीला रिलेट करेल आणि त्यांनी हा मूवी बघितलाच पाहिजे असं मी म्हणेन, कारण इतके छान इतके सुंदर मूवी खूप कमी बनतात. आणि त्यातल्या त्यात गौरव या मूवीचे डिरेक्टर आहेत, त्यांचा हा पहिला मूवी आणि त्यांनी हा मूवी शाहरुख खानला ट्रिब्यूट देऊन बनवलेला आहे. सुरुवातीला शाहरुख खानचं पोस्टर येतं. ओव्हरऑल मूवी खरंच खूप छान आहे. त्यातलं एक सीन होता एका मांजराचा, तो मला फक्त आवडला नाही म्हणण्यापेक्षा माझ्या तो इथे लागला, त्यामुळे तो एकच सीन माझ्या खूप जास्त इथे लागला. बाकी ओव्हरऑल मूवी तर छान होतीच होती.
कारण की लव्ह स्टोरीचा तर काही तुमच्या संबंध येतच नाही, तुमचं लग्नच
तुमच्या तिथे एकच लागला, माझ्या इथं सगळा सुरुवातीपासून लागत होता रे.
नाही. प्रत्येक फ्रेम आमचे भाऊजी स्वतःशी रिलेट करत होते,
रिलेट करत होते.
नाही,
त्यामुळे त्रास होत होता त्यांना. पण तात्पर्य माझं तर एकच आहे सांगायचं की भले मूवीच आहे तो, मूवी पर्यंतच राहू दे, तुमच्या आयुष्यात त्याचा परिणाम होऊन देऊ नका,
ना, पण त्यांनी मूवीचा रिव्ह्यू पण कसा दिला बघा, जर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचं भांडण झालं असेल तर त्यांनी हा मूवी बघायला जाऊ नका.
जाऊ नका. ते मीठ मिरची मसाला तुमच्या जर टाकला नसेल कोणी तर तो मूवी अजून टाकायचा प्रयत्न असेल, कारण की थोडं बोलतात ना, लव्ह आहे, रोमांस आहे, फायर आहे, अग्रेशन आहे, everything is there in that movie.
हो हो.
Twist and turns आहेत, पण बेस्ट आहे.
Lalit prabhakarमुळे ही मूवी बघायला मी गेलो, त्यांच्यासोबत होती Hruta, तिचं मी पहिलंच काम बघितलं आणि मला तिचं काम देखील खूप आवडलं.
अजून एक लय वाईट वाटलं रे, फर्स्ट क्रश, फर्स्ट क्रश.
पहिली क्रश होती, पहिली क्रश होती रे.
आणि तिने काय काय केलं रे.
लय काय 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 ठेवलंच नाही.
अच्छा, ओव्हरऑल सांगायचा मुद्दा हाच की पुन्हा एकदा सांगतोय की थिएटरमधून मूवी जायच्या आधी बघा, कारण ऑलरेडी खूप कमी शो या मूवीला मिळालेले आहे, त्यामुळे जिथे कुठे तुम्हाला चान्स मिळेल हा मूवी तुम्ही जाऊन बघा.
ठीक आहे, आता यानंतर जर तुम्हाला असे मूवी रिव्ह्यू बघायला आवडत असेल आपल्या ब्लॉगमध्ये तर यासोबत दशावतार मूवी सुद्धा रिलीज झालेला आहे. जर तुम्हाला या टाईपमध्ये जर त्याचा रिव्ह्यू ऐकायचा असेल तर मला सांगा, मी नक्की दशावतार मूवी बघायला सुद्धा जाईन आणि त्यांचा रिव्ह्यू देखील करेन. पण आता मूवीच्या नादामध्ये अकरा वाजले आणि अजून जेवणाचा आपला काहीच अत्यापत्या नाहीये. काय पडले का जेवणाचा काहीच अत्यापत्या नाही.
आपण सुगरणची वाट बघत होतो, आपण सुगरण आल्या.
बरोबर, कारण आमची सुगरण आत्ता आले कामावरून वैतागून. काय <laughs> होईल ना?
चिकन एवढं चाललंय.
चिकन अर्धा किलो आणलेलं आहे. आपली घरगुती मिक्स कुकरवाली बिर्याणी आपल्याला बनवायची आहे. ठीक आहे, ओके. तर आता जेवण बनवायचं आहे आपल्याला, पण मला तर बनवता येत नाही, त्यामुळे आम्ही प्रत्येकाने एक एक काम वाटून घेतलेलं आहे. तर हा बनवणार आहे जेवण म्हणजे बिर्याणी. माझा एक भाऊ लसूण सोलतोय, एक भाऊ व्हिडिओ एडिट करतोय आणि त्यासोबत काय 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 दाखवू मी तू काय करते. <laughs> तर तिची जरा तब्येत ठीक नाही, त्यामुळे तिला आरामाचं काम दिलं आपण आज. सो तिच्यासाठी मी हे जिऱ्याचं पाणी बनवलं ते तिला देतो आणि मग माझं नावडीचं मी काम करतो.
आलं लसूण पेस्ट आहे ना आपल्याकडे, मग कशाला करायला सांगितली?
अरे जो घरचा मसाला असतो घरचा मसाला असतो. डाळ ती डाळ, बिर्याणी ती बिर्याणी.
हे काय होतं नवीन?
बिर्याणी बनते ना, बिर्याणी ती डाळ बिर्याणी. बनवायच असते, बिर्याणी कशी एकदम हडका बिडका एकदम स्पायसी.
बाय the way, आमच्या घरामध्ये सगळे मुलं माहीत नाही, पण मी दोघांच्या हातचं थोडंसं खाल्लेलं आहे. अं, पिट्ट्या भाऊजी तर आमचे खूप छानच जेवण बनवतात.
सुगरण नाही हे बाद झालं यार.
सुगरण आहे ती आमच्या घरातली.
तू माझ्या हातचं नाही खाल्लं, तू मार नाही खात माझ्या हातचा, मार नाही खात.
श्री पण बनवतो कधी कधी. नाही नाही खाल्लं.
हे सगळं एवढं झालं.
Just shut up.
चला.
पण चांगलं वाटतंय श्रीला भांडी घासताना बघून मला. माझे पिरियड्स चालू आहेत, त्यामुळे मी काम करत नाहीये. पोरं काम करत आहेत आमच्या घरातली. Such a good thing, good boys. सगळ्यांना चांगलं ट्रेनिंग मिळतंय. चांगला नवरा, चांगला मुलगा, चांगला माणूस कसं बनायचं.
मला माहित नाही तुम्हाला बिर्याणी कशी आवडते, लेअरवाली आवडते, मिक्सवाली आवडते, पण मला बिर्याणी ही कुकरमधलीच आवडते. आम्ही आणि आमच्या घरामध्ये जो मसाले भात बनतो आणि ही जी कुकरवाली बिर्याणी बनते ना ती नेक्स्ट लेवल बनते. म्हणजे बाहेर जरी मी कोणत्या हॉटेलमध्ये जाऊन बिर्याणी खाल्ली तरी मला तितकी मजा येत नाही जितकी मजा ही कुकरवाली बिर्याणी खाऊन येते.
नाही तू खाल्लं ना.
अरे मला एवढा नको हे घे.
नाही नको, नाही नको, नको
मी अरे मी ह्या घेतो अर्धा अर्धा तरी अर्धा घे.
गाईज एक मिनिट,
नको, थांब, नको आर नको, आर नको तर.
बाबा अर्धा घे, हे घे.
चांगली झाली नाही म्हणून देतो की चांगली झाले म्हणून देतो मी? सॉरी, ओव्हरऑल आमची बिर्याणी बनवून झालेली आहे आणि अशी बिर्याणी मला खूप जास्त आवडते, कारण भाताच्या प्रत्येक दाण्यामध्ये ना मसाला मिक्स झालेला असतो, त्यामुळे बिर्याणी मला खूप जास्त आवडते. कसे झाले रे
अप्रतिम, सुगरणीला तोड नाही.
अरे गांडा होतोय तू.
काय?
कौन
आणि माझा भाऊ चिकन खात नाही, अंड खातो, त्यामुळे त्याने स्वतःसाठी भुर्जी बनवली आणि आमच्यासाठी मसाले भात.
हो, पण चिकन जर त्यात टाकलं तर ती अंड्याची भुर्जी तो खाईल, असा आमचा अर्ध व्हेजिटेरियन
भुर्जी नाही रे.
अर्ध नग्न बोलायचं होतं.
अर्ध अर्धा व्हेजिटेरियन पोरगा आहे.
All credit goes to Pintya. हा कामावरून येईपर्यंत आम्ही बिर्याणी बनवायची वाट बघत होतो, कारण आम्हाला क्रेडिट त्याला द्यायचं होतं.
हा, त्यांना बनवायला येत नाही, कुणाला किचन मध्ये मेहनत करायला नको म्हणून पिंट्याला सांगितलं नाही, त्याच्या हाताला चव आहेच, ही वेगळी गोष्ट आहे.
आता थोडी घडली.
सुगरण संध्याकाळी साडे अकरा नंतर पण भाड्यानं भेटेल.
तर आजचा व्हिडिओ एंड करायच्या आधी ना मला तुम्हाला काही लोकांची ओळख करून द्यायची आहे, जर तुम्हाला इनकेस माहीत नसतील तर. तर आता आम्ही या जेवणाच्या टेबलवरती आहे, तर जे काय बोलेन ते खरं बोलेन. तर हा माझा भाऊ आहे छोटा विशाल, सख्या काकांचा मुलगा. हा देखील माझा भाऊ आहे विक्रम, हा देखील एक माझा भाऊ आहे आणि ही देखील माझी बायको आहे.
एक एक
तर
बायको आहे,
एक एक एकच आहे. बाकीच्या बाहेर आहेत. एकच आहे ते.
आजची जी बिर्याणी बनवली, फक्त बिर्याणीच नाही, उत्तम पोहे बनवता येतात, उत्तम बाकीच्या कुठल्याही ग्रेव्हीच्या भाज्या बनवायला येतात, फक्त चपाती भाज्या चपाती नाही बनवायला येत, भाकरी नाही बनवायला येत, बट बाकी सगळं पिंट्या भाऊजींना बनवायला येतं आमच्या. So he is single right now.
अरे
वॅकन्सी आहे.
Vacancy open आहे. कुणाला जर कोणते आई वडील जर बघत असतील आणि आपल्या मुलींसाठी स्थळं बघत असतील तर please D M to Shri की त्यांचा जे काही बायोडेटा वगैरे असेल तर आम्ही आमच्या मुलांची या लग्न करायची आहे सगळ्यांची.
दादा आहे. ए, गप तू गप.
He is also there, Prathamesh Shinde hardworking आहे तो पण, बाकी आउटलेट्स वगैरे आहेत ते हँडल करतो विशाल, आणि सगळीजणं छान कामाला आहेत. बाकी सगळ्या बाळा मी झाले ऑलरेडी इथे.
मी राहिलो ना आता. तर आजच्या मूवीप्रमाणेच बिर्याणी देखील आजची चांगली झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर तुम्हाला काही कारणास्तव आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही देखील असे बहीण भाऊ असाल तर लग्न व्हायच्या आधी प्रॉपर असा वेळ एकमेकासोबत घालवा, कारण लग्न झाल्यावरती तो वेळ नाही घालवता येत. आता माझं लग्न झालं, यांचं नाही झालं, तर अजूनपर्यंत आम्ही एकत्र आहोत, बट आता सगळ्यांची लग्न झाल्यावरती माहीत नाही कोण कुठे असेल. त्यामुळे जोपर्यंत पॉसिबल होईल तोपर्यंत तुम्ही तुमच्या भाऊ बहिणींसोबत वेळ घालवून घ्या.
Okay, please like, share and subscribe our channel.